नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नानाजी देशमुख टू पॉईंट झिरो योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्याला विविध योजनेचा लाभ दिला जात आहे. मुख्यतः आपल्याला दोन योजनेची माहिती आज घ्यायची आहे. पहिले म्हणजे आपल्याला बांबू लागवड जर करायची असेल तर याच्यासाठी अनुदान किती मिळणार आहे, यामध्ये शेतकरी कोणता पात्र असणार आहे आणि त्याचबरोबर जे काही अनुदानाची रक्कम असेल ती किती वर्षात मिळणार आहे आणि कागदपत्रे काय लागणार आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरी योजना म्हणजे आपल्याला पीव्हीसी पाईप म्हणजे आपल्याला शेतामध्ये जी काही पाईपलाईन गाडायची असतील त्यासाठी आपल्याला अनुदान किती मिळणार आहे, यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे आणि त्याचबरोबर कागदपत्रे काय लागणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. फॉर्म कुठे भरायचा आहे, कशा पद्धतीने भरायचा आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शॉर्ट बंद बघायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच योजनेची माहिती मिळत राहील. व्हिडिओ मित्रांनो, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यानंतर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे ज्या अर्थी नानाजी देशमुख टू पॉईंट झिरो योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत विविध योजनेचा आपल्याला लाभ दिला जात आहे. यामध्ये जर आपल्याला बांबू लागवड करायची असतील तर यासाठी आपल्याला प्रति हेक्टरी सात लाख रुपये अनुदान मिळणार आहे आणि या सात लाखाच्या अंतर्गत आपल्याला बांबू लागवड ही करतात. सात लाख रुपयाच्या अनुदानाच्या आपल्या माध्यमातून जे काही सरकार असेल त्या बांबू लागवडच्या माध्यमातून जे काही आपण बांबू लागवड केलेली असेल त्या बांबू लागवडीचं उत्पन्न आपल्यालाच मिळणार आहे आणि आपल्याला जे काही पेट्रोल असेल, डिझेल असेल, जे काही अशा घरातील शोभेच्या वस्तू असतील याच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची जे काही बांबू लागवड असेल त्याला मोठ्या प्रमाणात मागणी सुद्धा आहे. जे काही एरोप्लेनचं स्टेशन म्हणतात त्याला काय म्हणतात, एरोप्लेनचं जे काही असते ते त्याच्यासाठी सुद्धा आज भारतातनी नाही काही इतर राज्यातनी सुद्धा इतर देशातनी सुद्धा त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि सध्या बांबू लागवडीचं जे काही नियोजन असेल सरकारने सुद्धा याच्यावरती मोठ्या प्रमाणात भर दिलेली आहे आणि सात लाख रुपयाचं अनुदान हे आपल्याला तीन वर्षात दिलं जाणार आहे. पहिले आपल्याला लागवड केल्यानंतर त्यानंतर खत बी बियाण्यासाठी म्हणजे लागणारं त्याला खत असेल किंवा जे काही पाण्याचं संगोपन असेल याच्यासाठी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर तारकुंपण अशा पद्धतीने आपल्याला तीन वर्षात हे अनुदान सात लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जर शेतामध्ये पाईपलाईन खोदायची असेल, गाडायची असेल तर त्यासाठी आपल्याला पीव्हीसी पाईपची गरज असते आणि पीव्हीसी साय पीव्हीसी पाईपसाठी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त तीस हजार रुपये किंवा अधिकचं अनुदान हे दिलं जाऊ शकते. यासाठी जर जे काही पात्र शेतकरी असणार आहेत ते सध्या एस सी कास्ट आणि एस टी कास्टसाठी सध्या चालू करण्यात आलेले आणि इतर शेतकऱ्यांना जे काही ओपनमध्ये शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा ही योजना लागू केली जाणार आहे, परंतु सध्या वेळ आहे. परंतु या दोन कास्टसाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. ते फॉर्म सुद्धा भरण्याकरता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. जर आपल्याला हे फॉर्म भरायचं असेल तर आपण पोखरा या वेबसाईटवरती जाऊन ते फॉर्म भरू शकता किंवा आपल्याला जर नाही जमलं तर आपले सरकार या सेवा केंद्र किंवा माही सेवा केंद्र या ठिकाणी आपण ते फॉर्म भरू शकता. यासाठी आपल्याला लागणारी फार्मर I D लागणार आहे. जर आपण कास्ट वर्गातून असाल, आपल्याला जर पीव्हीसी पाईप घ्यायची असेल तर आपल्याला कास्ट प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक, अशा पद्धतीने तुमचे बँकेचे पूर्ण डिटेल लागणार आहे, माहिती लागणार आहे. आणि त्याचबरोबर तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर सुद्धा लिंक असणं गरजेचं असणार आहे. जर आपल्याला बांबू लागवड करायची असेल तर हे सर्व शेतकऱ्यांना दिली दिली जाणारी योजना आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला कास्ट प्रमाणपत्राची गरज नाही. तुमच्याकडे फार्मर I D आवश्यक असणे आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड आणि आधार कार्डला असलेला मोबाईल नंबर लिंक या गोष्टी आपल्याला कंपल्सरी आहेत. आपण फॉर्म भरू शकता आणि सात लाख रुपये हे बांबू लागवडसाठी आपल्याला अनुदान दिले जाणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला पीव्हीसी पाईप घ्यायची असेल, एस सी कास्टमधून असाल, एस टी कास्टमधून असाल तर अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीस हजार रुपयाचं अनुदान हे दिले जाणार आहे. अशा पद्धतीने Nanaji Deshmukh two point zero योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि आपण फॉर्म सुद्धा भरू शकता. आता इतर जे काही योजना असतील त्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत, परंतु हा व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला सुद्धा आवडणार नाही. मग विहिरीचं अनुदान असेल, त्याचबरोबर ट्रॅक्टरचं अनुदान असेल, शेती गट जे काही गट करणार गट गट करणारे शेती असतील त्यांचं अनुदान असेल, कुक्कुटपालनचं अनुदान असेल, ग्रीड सेंटचं नेटचा हाऊस हाऊस पॅकिंगचा अनुदान असेल, गांडूळ खताचं अनुदान असेल, असे जे काही अनेक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे त्याची देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, असेच नवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर लगेच तुम्हाला माहिती मिळेल, नोटिफिकेशनच्या माध्यमातून तो व्हिडिओ समोर तुमच्या समोर येईल. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.